कोकाटे यांच्या राजीनाम्यासाठी विरोधक आक्रमक झाले होते, तर छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी अजितदादांची भेट घेतली होती. त्यावेळी अजितदादांनी 29 जुलैपर्यंत निर्णय घेऊ असं सांगितलं होतं. त्यामुळे गेल्या 4 दिवसांपासून राज्यात मंगळवारी झालेल्या कॅबिनेट बैठकीला कोकाटे हजर होते. त्यामुळे अजितदादांची भेट घेऊन त्यांनी चुकीची कबुली दिली होती. त्यानंतर यावेळी सीएम फडणवीस यांनी कॅबिनेटमध्ये मंत्र्यांची कानउघडणी करताना वादग्रस्त वक्तव्य टाळण्याचा सल्ला दिला होता. त्यामुळे कोकाटे यांच्या राजीनाम्याच्या विषयावरती पडदा पडला होता. त्यातच बुधवारी पडद्याआड सुरुवातीला कृषी मंत्रालय मदत व पुनर्वसन खात्याचे मंत्री मकरंद पाटील यांना दिलं जाण्याची तयारी सुरू होती. मात्र मकरंद आबांनी कृषी मंत्रिपद घेण्यास नकार दर्शवला होता. यावेळी त्यांनी सांगितलं की मदत पुनर्वसन खातं मी आता पूर्णपणे समजून घेतलंय, आता हेच खातं माझ्याकडे ठेवा असं अजितदादांना सांगितलं होतं. त्यामुळे मकरंद आबांचं नाव मागे पडलं होतं. त्यानंतर अजितदादांनी नाराज असलेल्या दत्तात्रय भरणे यांच्याकडे कृषी मंत्रिपद देण्याचा निर्णय घेतला. भरणे यांनी आधीपासूनच क्रीडा व युवक कल्याण खातं नको होतं, त्यामुळे त्यांनी त्यांची जी नाराजी दर्शवली होती. त्यानंतर भरणे यांच्याकडे हे खातं सोपवण्यावरती पक्षीय पातळीवर निर्णय घेण्यात आले. त्यानंतर बुधवारी आणि गुरुवारी राजकीय घडामोडी या वेगानं घडल्या. उपमुख्यमंत्री ajitpawar व प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यामध्येही बैठक झाली. त्यानंतर अजितदादा आणि सीएम फडणवीस यांच्यातही बैठक झाली. या बैठकीवेळी त्यांच्यात चर्चा झाली. त्यावेळी कोकाटे यांच्या राजीनाम्याऐवजी त्यांचं खातं बदलण्याचा निर्णय घेण्यात आला. या बैठकीवेळी कोकाटे यांच्याकडील कृषी मंत्रालय काढून ते दत्तात्रय भरणे यांच्याकडे सोपवण्याचा निर्णय सीएम फडणवीस यांच्या कानावर घातला. त्यानंतर मुख्यमंत्री फडणवीस यांनी राज्यपाल CP Radhakrishnan यांच्याकडे खातं बदल करण्याविषयी पत्र दिलं होतं. त्यानुसार कृषी खातं दत्तात्रय भरणे यांच्याकडे सोपवण्यात आलं व त्यांच्याकडे क्रीडा व युवक कल्याण खातं कोकाटे यांच्याकडे सोपवलं आहे.